सोशल मीडियावर सतत पाकिस्तानचे वाभाडे काढणारा, त्याच्या शिव्यांमुळे फेमस झालेला आणि काहीशी हटके स्टाईल असलेला hindustani bhau गेले काही दिवस चांगलाच चर्चेत आहे. मध्यंतरी त्याने हिंदी भाषा सक्ती आणि मारहाण प्रकरणात उडी घेतली होती. त्याला काहीच दिवस उलटले असताना आता पुन्हा एकदा भाऊने आपली भाऊगिरी दाखवायला सुरुवात केली आहे. आता त्याने थेट बॉलिवूड दिग्दर्शिका आणि नृत्य दिग्दर्शिका फराह खानसोबतच पंगा घेतलाय. पण हा पंगा त्याला चांगलाच महागात पडलाय. एरवी सगळ्यांवर भाऊगिरी करणाऱ्या हिंदुस्थानी भाऊचे आता थेट कोर्टानेच कान उपटलेत. भाऊ तू छपरी आहेस का असं म्हणत कोर्टाने भाऊला माघार घ्यायला सांगितली. नेमकं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
खान इसने हमारे फेस्टिवल यानी होली आ रही है, उसके ऊपर एक बयान दिया कि होली ये छपरी लोगों का त्योहार है, जो भी ज्ञान का ना मैं उसकी माँ को लेगा अभी।
त्याचं झालं असं की सेलिब्रिटी मास्टर शेफ या शोच्या एका एपिसोडवरून हा वाद निर्माण झाला. या शोमध्ये फराह खान या शोच्या जज होत्या. शोच्या एका एपिसोडमध्ये त्यांनी होळीवर भाष्य केलं. होळी हा सर्व छपरी मुलांचा आवडता सण आहे असं फराह खान म्हटल्या
सारे छपरी लड़कों का पसंदीदा फेस्टिवल होली ही होता है, ये याद।
आणि तिथेच माशी शिंकली. फराह खान यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओवरून त्यांना बरंच ट्रोल केलं गेलं. हिंदूंच्या सणाचा अपमान केला म्हणून अनेकांनी फराह खानवर सोशल मीडियाद्वारे टीका केली. पण हिंदुस्थानी भाऊने हे जास्तच मनावर घेतलं. भाऊने थेट फराह खान विरोधात खार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. एवढ्यावरच hindustani bhau म्हणजे विकास फाटक थांबले नाहीत, तर त्यांनी कोर्टात फराह खान यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. फराह खान यांनी हिंदूंच्या सणावर टीका केली आहे. बॉलिवूड कायमच हिंदूंचा द्वेष करत आलं आहे. हिंदू संस्कृती कशी वाईट आहे हे बॉलिवूड सिनेमातून दाखवलं जातं. फराह खान यांनी होळी हा छपरी लोकांचा सण आहे असं विधान करून मोठी चूक केली आहे असा दावा फाटक यांनी केला होता.
ये बोल सकते हैं क्योंकि आप जैसे हिंदू चुप, ये बॉलीवुड वाले जो अपनी मैया है ना, जब देखा तब हमारे हिंदू धर्म का अपमान करना, हमारे हिंदू धर्म के खिलाफ बोलना, हमारे हिंदू धर्म के हर त्योहार पे कुछ ना कुछ ऐसे आप शब्द बोलना, ये बोल सकते हैं क्योंकि आप लोग आवाज नहीं उठा. उसमें से एक फराह खान है जो अभी जिसने हमारा जो होली का त्योहार है ये छपरी बोला गया. छपरी तो सालो तुम लोग है रे, तुम्हारी औकात है ना, औकात दो पैसे की नहीं है.
पण या विधानाला धार्मिक रंग देणं हे अत्यंत चुकीचं आहे असं आता कोर्टाने म्हटलंय. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी यासंदर्भात सुनावणी देत हिंदुस्थानी भाऊला चांगलंच फटकारलंय. ही याचिका केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी दाखल करण्यात आली आहे का असा सवाल करत उच्च न्यायालयाने अशी प्रकरणे न्यायालयात का आणता असं म्हटलंय. याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठाने याचिकाकर्त्या हिंदुस्थानी भाऊला विचारलंय की फराह खान यांच्या टिप्पणीमुळे ते कसे दुखावले जाऊ शकतात? जर इतका आक्षेप होता तर तुम्ही स्वतः एफ आय आर दाखल का केले नाही? तुम्ही वकिलामार्फत तक्रार का पाठवली असा सवालही न्यायालयाने भाऊला विचारला.
तुम्ही इतके का दुखावले आहात? इतके संवेदनशील होणे थांबवा. आमच्याकडे दोनशेहून अधिक महत्त्वाची प्रकरणे आहेत आणि तुम्ही असे खटले न्यायालयात कशासाठी आणता? प्रसिद्धीसाठी? तुमचे नाव मथळ्यात येण्यासाठी? असे खटले न्यायालयात आणण्याचं नेमकं कारण काय? फराह खान छपरी म्हणाल्या, पण तुम्ही छपरी आहात का? नाही ना? तुम्ही तर एक सज्जन गृहस्थ आहात, मग तुम्ही इतके का दुखावले आहात? यावर हिंदुस्थानी भाऊची बाजू मांडणारे वकील अली काशिफ खान देशमुख यांनी कोर्टाला सांगितलं की आमच्या तक्रारीची दखल आता चॅनलने घेतली आहे. तक्रार दाखल झाल्यानंतर ज्या चॅनलवर हा शो प्रसारित झाला होता त्यांनी तो वादग्रस्त भाग काढून टाकलाय. त्यावरही कोर्टाने त्यांना चांगलंच सुनावलं. चॅनलने तो भाग काढून टाकला, लोक आता ते विसरलेत, मग तुम्हाला हे सगळं का करायचंय? तुम्ही स्वतः तक्रार का केली नाही? तुम्ही आधी वकिलामार्फत तक्रार का पाठवली? अशा शब्दात खंडपीठाने हिंदुस्थानी भाऊचा चांगलाच समाचार घेतलाय. एवढंच नाही तर तुमच्या अशिलाला नॅशनल जिओग्राफी, ट्रॅव्हल आणि लिव्हिंग चॅनल्स पाहण्यास सांगा, त्यांना असे चॅनल्स पाहून आनंद मिळेल, असा खोचक सल्ला न्यायालयाने हिंदुस्थानी भाऊच्या वकिलांना दिला. न्यायालयाने फटकारल्यानंतर मात्र हिंदुस्थानी भाऊने संबंधित याचिका मागे घेतली आहे. hindustani bhau सोशल मीडियावर चांगलाच लोकप्रिय आहे. बिग बॉस हिंदीच्या तेराव्या पर्वात तो स्पर्धक म्हणून सहभागी झाला होता. त्याचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. तसंच शिव्या देऊन मुद्दे मांडायचे ही त्याची तर खासियत आहे.
अरे हमारे यहाँ पे कुछ ऐसे हिंदू है जो तुम्हारे जैसे बॉलीवुड वालों की जिसके वजह से तुम्हारे तुम्हारे में इतनी हिम्मत आती है. तुम्हारे में इतनी हिम्मत इसलिए आती है क्योंकि हमारे इसमें बहुत ऐसे हिंदू है जो तुम्हारे ऐसे बातों पे ना इग्नोर करते हैं और हमारे जैसे लोग जब तुम्हारे पे ऑब्जेक्शन उठाते हैं, तुम्हारे खिलाफ बोलते हैं, तो वही वही ज्ञान आ जाते हैं कमेंट में कि आपको किसी के बारे में ऐसा बोलना नहीं चाहिए था.
फराह खान यांनी होळीवर केलेल्या विधानाने या प्रकरणावर देखील त्याने अर्वाच्य भाषेत एक व्हिडिओ पोस्ट केला होता. परंतु उच्च न्यायालयाने कानटोचणी केल्यानंतर भाऊने आपली तलवार म्यान केली.
तुम्हारी भी माँ का, तुम्हारी माँ का जो भी ज्ञान ना, मैं उसकी माँ को लेगा अभी. तो ये जो जो हमारे धर्म के खिलाफ, सनातन धर्म के खिलाफ जो बोलते हैं ना, उनको समझाओ लो. अगर वो चुप नहीं बैठेंगे तो हमारे जैसे कट्टर सनातनी भी चुप नहीं बैठेंगे.
काही दिवसांपूर्वी अरेरावी करणाऱ्या अमराठी व्यक्तीला मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली होती. त्यावेळीही हिंदुस्थानी भाऊने हिंदुत्वाला प्राधान्य देत ही मारहाण चुकीची असल्याचं म्हटलं होतं.
ह्या मराठीच्या नावावर इथे आलेल्या हिंदुस्थानमधल्या लोकांना, आपल्या हिंदू लोकांना मारणं चुकीचं आहे साहेब. शाळेत असो, कॉलेजमध्ये असो, ही मराठी भाषा शिकवलीच पाहिजे. ह्यासाठी जेवढं तुम्हाला ताकद लावायची तेवढी लावा साहेब. पूर्ण हिंदू समाज तुमच्या बरोबर आहे साहेब. पण साहेब, गोरगरिबांना मारणं चुकीचं आहे साहेब.
मराठी असल्याचा गर्वच नाही तर माज आहे मला. या मराठीच्या नावावर इथे आलेल्या भारतातल्या हिंदू लोकांना मारणं चुकीचं आहे. शाळेत असो, कॉलेजमध्ये असो, ही मराठी भाषा शिकवलीच पाहिजे. पण मराठी येत नाही म्हणून गोरगरिबांना मारणं खूप चुकीचं आहे. ते आज इथे नोकरी करायला आले आहेत. आज आपले महाराष्ट्रातील लोक दुसऱ्या राज्यात शिकायला, कामं करायला गेले आहेत. तिथले लोक हे सगळं बघत आहेत की एका भाषेसाठी, मराठी भाषेसाठी आपल्या लोकांना मारलं जातंय. ही मारहाण चुकीची आहे. त्याऐवजी सर्वांना हिंदू म्हणून एकत्र आणा अशी भूमिका भाऊने घेतली आहे. त्यानंतरही मनसेच्या कार्यकर्त्यांनी भाऊला ट्रोल केलं होतं. होळी हा छपरी लोकांचा सण आहे हे फराह खानचं विधान तुम्हाला पटतंय का, की हिंदुस्थानी भाऊची भूमिका तुम्हाला योग्य वाटते, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.
जो हमारे धर्म के खिलाफ, सनातन धर्म के खिलाफ जो बोलते हैं ना, उनको समझाओ लो. अगर वो चुप नहीं बैठेंगे तो हमारे जैसे कट्टर सनातनी भी चुप नहीं बैठेंगे. हम भी उनकी मां रहेंगे फिर, और बहुत जल्दी रिजल्ट देंगे इनको, बहुत अच्छी तरीके से रिजल्ट मिलेगा इन लोग सबको. याद रखना है मेरी बात. अगर थोड़ी सी भी शर्म है ना, थोड़ी सी भी अपने हिंदू धर्म, अपने सनातन धर्म का जरा भी इज्जत करते हो ना, तो इसके लिए ना इसको समझाओ जाके कि हिंदू धर्म क्या है, सनातन धर्म क्या है, हमारा त्योहार क्या है, समझाओ जरा जाके. मुझ पे ज्ञान मत. तुम्हाला सांगतो, तुमच्यावर पूर्ण हिंदू समाज प्रेम करतो आणि करत राहील. फक्त जे गोरगरीब आहेत, जे बाहेरच्या स्टेटमधनं आलेले आहेत, तर प्लीज प्लीज तुम्हाला पण आणि ते मनसे सैनिक आहेत आपले, त्यांना पण सांगतो, भावांनो, ते पण आपले भावच आहेत रे, हिंदू समाजच आहे तो आपला. नका मारू रे, नका मारू. दोन पैसे कमवायला आलेत, पोराबाळांना सांभाळतात रे ते लोक, नका मारू त्यांना, हम्म नका मारू. जे हिंदुत्वाच्या खिलाफ जातील त्यांच्याबद्दल आपण समजून घेऊ, मग मग तर त्यांना घ्यायचंच आहे, पण हे आपल्या लोकांना नाही रे, बिलकुल नाही. साहेब, बस एवढंच बोलायचं होतं. जय महाराष्ट्र साहेब, जय श्रीराम. एक छोटासा शिवसैनिक आहे मी. माझ्यानी जेवढं तुम्हाला एक कळकळीची विनंती होती ती मी तुम्हाला सांगितली, सर्व आपल्या शिवसैनिकांना सांगितली, मनसे सैनिकांना सांगितली. फक्त हिंदुत्वासाठी रे, हिंदुत्वासाठी एकत्र या, हिंदुत्वाला तोडू नका बस.